बलुचिस्ताननं पाकिस्तानपासून वेगळं होण्याचा निर्णय घेतलाय. बलूच नेता मीर याज बलोच यांनी बुधवारी पाकिस्तानपासून बलुचिस्तानची स्वतंत्रता जाहीर केली. भारत पाकिस्तान फाळणी झाली तेव्हा बलुचिस्तानने वेगळ्या देशाची मागणी केली होती आणि त्यासाठीचा त्यांचा लढा गेली 77 वर्ष सुरू आहे. अखेर 77 वर्षांचा लढा आज संपलाय. मीर यांनी भारत सरकारला नवी दिल्लीत बलूच दूतावास उघडण्याची परवानगी सुद्धा मागितली आहे. त्यांनी सोशल मीडियावर अनेक पोस्ट करत ही घोषणा केली आहे. त्यांनी संयुक्त राष्ट्रांना बलुचिस्तानात शांतता सैन्य पाठवण्याची सुद्धा विनंती केली आहे. तसेच पाकिस्तानी सैन्यानं हा परिसर सोडावा असंही त्यांनी म्हटलंय. नेमकी आता तिथे काय परिस्थिती आहे? बलूच नेता मीर यांनी नेमकं काय काय म्हटलंय? बलुचिस्तानचा इतिहास काय सांगतो आणि balochistan पाकिस्तानपासून वेगळा झाल्यावर पाकिस्तानचं क्षेत्रफळ किती राहील? या सर्व गोष्टींवर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. भारत आणि पाकिस्तान यांच्या सीमेवर सध्या तणावाचं वातावरण आहे आणि अशातच आता पाकिस्तानला मोठा झटका बसलाय. पाकिस्तानचे दोन तुकडे होण्याची शक्यता गेले अनेक वेळेपासून सुरू होती. अखेर आता त्याच्यावर शिक्कामोर्तब झालाय. बलूच लीडर मीर यार यांनी पाकिस्तानला मोठा झटका दिलाय. मीर यार बलोच बलूच लोकांची बाजू मांडण्यासाठी ओळखले जातात. मीर यांनी बुधवारी पाकिस्तानला बलुचिस्तानच्या स्वतंत्र होण्याची औपचारिकता घोषणा केली आहे. अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या हिंसाचे, जबरदस्तीने गायब करण्याचे आणि मानवाधिकारांच्या उल्लंघनाचे उदाहरण देत पाकिस्तानमधून स्वातंत्र्याची घोषणा केली आहे. त्यांनी एक्सवर पोस्टमध्ये लिहिलं आहे की तुम्ही माराल, आम्ही बाहेर पडू. आम्ही जातीयतेचं रक्षण करण्यासाठी बाहेर पडू. चला आमची साथ द्या. आमचं मिशन आहे आमच्या वंशाचं रक्षण करणं. पाकिस्तानच्या नियंत्रित बलुचिस्तानमध्ये बलूच लोक रस्त्यावर येत आहेत आणि त्यांचे राष्ट्रीय निर्णय आहे की balochistan pakistan नाही आणि आता जग चूप राहू शकत नाही. त्यांनी भारतीय नागरिकांना, विशेषतः मीडियाकर्मींना, युट्यूबर्सना आणि बुद्धिजीवांना आवाहन केलं आहे की त्यांनी बलुचांना पाकिस्तानचे लोक असं बोलणं टाळावं. मीर यार यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवरून समर्थन मिळावं अशी सुद्धा विनंती केली आहे. मीर यार यांनी POK बद्दल भारताच्या भूमिकेचं समर्थन सुद्धा केलंय. पाकिस्ताननं हा परिसर रिकामी करावा यासाठी आंतरराष्ट्रीय समुदायानं पाकवर दबाव आणावा असं आवाहन सुद्धा त्यांनी केलंय. मीर म्हणाले की 14 मे रोजी पाकिस्तानला POK रिकामी करण्यास सांगण्याच्या भारताच्या निर्णयाला balochistan पूर्ण पाठिंबा देतो. बलुचिस्तानमधील नागरिक गेल्या अनेक वर्षांपासून भीषण परिस्थितीत जीवन जगतायत. तिथे मोठ्या प्रमाणावर जबरदस्तीनं बेपत्ता करणं, खोट्या चकमकी आणि विरोधकांच्या आवाजाचं दमन यांसारख्या घटना सातत्याने घडत आहेत. या परिस्थितीसाठी पाकिस्तानच्या सुरक्षा दलांसोबत स्थानिक सशस्त्र गट सुद्धा जबाबदार असल्याचं सांगितलं जात आहे. या संघर्षात सर्वसामान्य नागरिक भरडले जात असून तिथे ना स्वातंत्र्य मीडिया आहे ना न्यायव्यवस्था. पाकिस्तानी भागातील balochistan प्रांताची राजधानी क्वेटा आहे. स्वातंत्र्य होण्याच्या आधी 4 रियासतांना मिळून balochistan तयार झाला होता. मकरन, खरन आणि लासबेला 1947 मध्ये पाकिस्तानच्या ताब्यात गेले.
आणि कलतच्या खतनने स्वातंत्र्य स्वीकारलं, पण मार्च 1948 मध्ये पाकिस्तानने त्यावर हल्ला केला. बलुचांनी 1948 मध्येच पाकिस्तानाविरुद्ध शस्त्र उचलले होते, पण 2003 पासून तिथे स्वायत्ततेची मागणी करणारं आंदोलन जोर धरू लागलं. खरं तर बलुचिस्तानचा इतिहास सुद्धा भारताच्या इतिहासाशी जोडलेला आहे. अफगाणिस्तान, balochistan, pakistan आणि हिंदुस्तान हे सर्व भारताचे भाग होते. बलुचिस्तान आर्यांचा प्राचीन भूभाग आर्यावर्तचा एक भाग आहे. भारताचा प्राचीन इतिहास सांगतो की अफगाण, बलूच, पख्तून, पंजाबी, काश्मीरी इत्यादी पश्चिम भारतातील लोक पुरुवंशाशी संबंधित आहेत, म्हणजेच ते सर्व पौरव आहेत. पुरुवंशातच पुढे जाऊन कुरु झाले आणि त्यांच्या वंशजांना कौरव म्हटलं गेलं. 7200 इसवी सन पूर्व म्हणजेच आजपासून 9200 वर्ष पूर्व ययात्याच्या या 5 पुत्रांमध्ये पुरुच्या स्थळाचं सर्वाधिक भागावर राज्य होतं. बलूचही मानतात की त्यांच्या इतिहासाची सुरुवात 9000 वर्ष पूर्व झाली होती. पण तुम्हाला माहित आहे का की balochistan पाकिस्तानपासून जर वेगळं झालं तर पाकिस्तानचं क्षेत्रफळ किती असेल? जाणून घेऊयात. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने बलुचिस्तान हे पाकिस्तानमधील सर्वात मोठं राज्य आहे. पाकिस्तानच्या 4 राज्यांपैकी हे सर्वात मोठं आहे. बलुचिस्तानाचं क्षेत्रफळ 3,47,190 वर्ग किलोमीटर आहे आणि हे क्षेत्रफळ पाकिस्तानच्या एकूण क्षेत्रफळापैकी 43.6% एवढं आहे. बलुचिस्तानाच्या सरकारी वेबसाईटनुसार जर balochistan पाकिस्तानमधून वेगळं झालं तर पाकिस्तानचे एकूण क्षेत्रफळ हे 43.6% कमी होणार आहे. पाकिस्तानचं एकूण क्षेत्रफळ बलुचिस्तानात धरून 8,81,913 वर्ग किलोमीटर आहे. बलुचिस्तानाची सीमा इराण आणि अफगाणिस्तानला लागून आहे. त्यामुळे जर पाकिस्तानामधून बलुचिस्तान वेगळा झाला तर जवळपास पाकिस्तानचं अर्ध क्षेत्रफळ कमी होणार आहे. बलुचिस्तानला पाकिस्तानपासून स्वतंत्र करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून केली जाते. स्वातंत्र्यासाठी अनेक सशस्त्र स्वातंत्र्यवादी गट बलुचिस्तानमध्ये सक्रिय आहेत आणि यात मुख्य म्हणजे बलुचिस्तान लिबरेशन आर्मी आणि लष्कर ए बलुचिस्तान. पाकिस्तानी सरकारवर सतत बलूच चळवळीला योजनेबद्धपणे दाबण्याचं आणि बलूच लोकांच्या मागण्या दुर्लक्षित करण्याचे आरोप होत आहेत. इथे 5 वेळा झालेल्या विद्रोहात हजारो बलूच देशभक्त आणि पाकिस्तानी सैनिक सुद्धा मरण पावलेत. आपल्या स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या बलूच लोकांवर पाकिस्तानचा दबाव प्रत्येक स्तरावर आहे. गेल्या काही वर्षात हजारो बलूच लोक गायब सुद्धा झालेत. एमनेस्टी इंटरनॅशनलच्या एका अहवालानुसार 2011 पासून आतापर्यंत 10,000पेक्षा अधिक बलूच लोक गायब झालेत. बलूच लोक मानतात की ते पाकिस्तानच्या सुरक्षा दलांच्या कैदेत आहेत किंवा त्यांची हत्या करण्यात आली आहे. तिकडे BLA सतत पाकिस्तानच्या सैन्यांवर आणि सुरक्षा दलांवर हल्ला करतायत. गेल्या वर्षी 26 ऑगस्ट रोजी BLA ने आजवरचा सर्वात मोठा हल्ला केला होता. दक्षिण पश्चिम बलुचिस्तानमध्ये BLA ने एकत्रितपणे अनेक हल्ले केले आणि त्यांच्या मस्जिद ब्रिगेडनं 102 पाकिस्तानी सैनिकांना ठार मारल्याचा दावा केला. या हल्ल्यामध्ये पाकिस्तानी सेनेचे अनेक कॅम्प्स, अनेक पोलीस ठाणे, रेल्वेच्या रेषा आणि हायवेवर लक्ष्य केले गेले. BLA ने याला ऑपरेशन हिरोफ किंवा ब्लॅक स्टॉर्म असं नाव दिलं होतं. आधी भारत आणि आता बलुचिस्तान, त्यामुळे पाकिस्तानची काय हालत झाली असेल याचा अंदाज तर आता प्रत्येक भारतीयाला आलाय.
त्यामुळे आता पुढे काय होणार, गोंधळलेला आणि बिथरलेला पाकिस्तान या परिस्थितीचा सामना कसा करणार हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. बलुचिस्ताननं घेतलेल्या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा. तसेच तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.